Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 news. Breaking news. Hindu असूनही बुरखा का घातला असं म्हणत जमावाची तरुणीच्या प्रियकराला मारहाण. हिंदू असूनही एका तरुणीने बुरखा घातल्याचा संशय आल्याने जमावाने प्रियकरासह त्याच्या मित्राला बेदम मारहाण केल्याची घटना अकोल्यामध्ये घडली आहे. हे तरुण आणि तरुणी हिंदू समाजाचे होते. जमावाने भर रस्त्यात या मुलीला बुरखा उतरवायला भाग पाडले. मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अकोला शहरातील उरळ पोलिसांनी याची दखल घेत मारहाण करणाऱ्या दोन तरुणांना अटक केली आहे. ही घटना 8 दिवसापूर्वीची असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अकोल्यात गेगा पेट्रोल पंप भागात काही तरुणांना एका स्कूटीवर एक बुरखा घातलेली तरुणी दोन मुलांसोबत जाताना दिसली. हा अपहरणाचा प्रकार तर नाही अशी शंका काही तरुणांना आली. त्यांनी स्कूटी अडवून विचारपूस केल्यावर या तिघांकडून उडवाउडवीचे आणि संशयास्पद उत्तर मिळाले. अधिक विचारपूस केली असताना तिघेही हिंदू असल्याचे लक्षात आले. त्यानंतर जमावाने खोटे का बोललात, धर्माची बदनामी का करता असं सांगत त्या तरुणांना मारहाण केली. या घटनेनंतर त्या तिघांना सोडून देण्यात आलं. या प्रकरणी कुणीही फिर्याद दाखल केली नाही. मात्र व्हिडिओ व्हायरल झाल्यावर अकोला पोलिसांनी स्वतःहून गुन्हा दाखल करून व्हिडिओच्या आधारे ओळख पटवून मारहाण करणाऱ्या दोन तरुणांना अटक केली आहे. घटनेनंतर स्कूटीवर आलेल्या तिन्ही तरुण तरुणी बुलढाण्याच्या दिशेने निघून गेल्याचे उरळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनंतराव वडतकर यांनी सांगितले. या घटनेला कुठलीही धार्मिक बाजू नसल्याचेही वडतकर यांनी स्पष्ट केले आहे. व्हिडिओत बुरखा घातलेल्या तरुणीसोबत असलेल्या तरुणाला जमावाने, ज्यामध्ये बहुतांश पेट्रोल पंप कंपनीतील कर्मचाऱ्यांचा समावेश आहे, हे सर्वजण मारहाण करताना दिसत आहेत. या तरुणीला बुरखा काढण्यास जमाव सांगत आहे. घाबरलेली तरुणी त्यांना हात जोडून म्हणते, मला माफ करा, मी हिंदू असून प्रियकराने मला बुरखा घालायला सांगितला होता. आम्हाला वाढदिवस साजरा करायचा होता. आम्ही कुणाच्या नजरेत येऊ नये म्हणून बुरखा घातला. आम्हाला माफ करा, मारू नका. मात्र संतप्त जमावाने तुम्ही धर्माची बदनामी करता असं म्हणत या तरुणाला लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याचं स्पष्ट दिसत आहे. या सर्व घटनेचा व्हिडिओसुद्धा काढा अशा सूचनाही जमावाकडून येत होत्या. यापैकी कुणीतरी हा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला. हा व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला. त्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. अकोला पोलिसांनी या प्रकरणी जोडप्याला मारहाण करणाऱ्या दोन तरुणांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्या विरुद्ध कलम 151 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांना अटकही करण्यात आली आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.